नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी म्हटलं की महिलांच्या सर्वात जवळचा आणि आवडीचा विषय असतो. महिलांप्रमाणे सध्या तरुण मुली देखील साडींचा फॅशन ट्रेंड फॉलो करतात. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्यापूर्वी सध्या फॅशनमध्ये कोणत्या साड्या आहेत हे आपण जाणून घेत असतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्यांचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशी कॉटन फॅब्रिकची फॅन्सी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर मल्टी कलरची प्रिंट असल्याने ही साडी खूपच स्टायलिश आणि आकर्षक लुक देते. तसेच साडीच्या बॉर्डरला कॉन्ट्रास्ट रंगाची पायपिंग लेस देखील लावलेली आहे. ब्युटिफुल साडीवरती सेल्फ चेक्स डिझाईन्स ही पाहायला मिळते. या साडीप्रमाणे साडीला जरीची बॉर्डर खूपच सुंदर वाटते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा कॉटन साडी घ्यायची असेल तर अशा कॉटन साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या कॉटनच्या साड्यांमध्ये अशा डिजिटल प्रिंटेड साड्या सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती सेल्फ जॅकवर्ड बुट्टा केलेली पाहायला मिळते. तसेच या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाची प्रिंट असल्याने ही साडी अजूनच आकर्षक दिसत आहे. अशा कॉटनच्या साड्या ह्या लाईट वेट असल्याने नेसण्यासाठी कम्फर्टेबल आणि अंगावरती चापून चोपून बसतात. त्यामुळे जर तुम्हाला कॉटन साडीमध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचं असेल तर अशा ब्युटिफुल डिझाईनच्या कॉटन साड्या तुम्हीही नक्कीच निवडू शकता. सध्या फॅन्सी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या अजरक प्रिंट साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवरती अजरक प्रिंट केलेले असून संपूर्ण साडीवरती ट्रेंडिंग सिक्वेन्स वर्क केल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक व क्लासी लुक देते. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी नवीन पॅटर्नची साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशा साडींमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांचे डिझाईन्स तुम्हालाही आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.